वंचित सत्तेत असल्यास शेतकऱ्यांना हमीभाव देणार प्रकाश आंबेडकर. दिंडोरी लोकसभा उमेदवार मालतीताई ढोमसे यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव बसवंत येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विजयी संकल्प सभेचे आयोजन केले गेले होते. वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचे सभास्थळी आगमन होताच कार्यकर्त्यांनी कडाडून टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार मालतीताई ढोमसे यांनी प्रकाश आंबेडकरांचे स्वागत केले, तर प्रस्ताविका वंचितचे युवक प्रदेश सदस्य चेतन गांगुर्डे यांनी केले. नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने कांद्याचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जात आहे. आजपर्यंत प्रस्थापितांनी शेतकऱ्यांच्या कांद्याला व पिकाला योग्य भाव दिला नसून निर्यात बंदी तसेच निर्यात शुल्क कमी करून शेतकरी देशोधडीला लावला आहे. ओझर विमान कारखान्याची अधोगती झालेली दिसते. म्हणून जिल्ह्याच्या पायाभूत विकासासाठी दिंडोरी लोकसभेच्या उमेदवारांसह वंचितला सत्तेत बसवल्यास शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी कायदा करून हमीभाव दिला जाईल, असे प्रकाश आंबेडकरांनी यावेळी आपल्या भाषणातून सांगितले.
वर्षभर आंदोलन चाललं, पण असताना मोदीने तो कायदा केला नाही, हे लक्षात घ्या. उद्याचा हा कायदा जोपर्यंत होत नाही, हा कायदा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हमी भाव इथल्या शेतकऱ्याला मिळणार नाही याची असणारी खात्री घ्या. याचं कारण याचं कारण त्या व्यापाऱ्यावरती त्या व्यापाऱ्यावरती कुठलंही नियंत्रण नाही. त्यांनी हमी कमी भावाने घेतला, त्याच्यावरती काहीच कारवाई होऊ शकत नाही. त्याखाली केसेस करा. एका हवालदाराने देवेंद्र फडणवीसला फोन केला आणि विचारला, साहेब तुमच्या आदेशाने मी अख्खा I P C बघितला, मी असताना बाजार समितीचा कायदा बघितला, सेक्शन कुठलंच मिळालं नाही, किंवा कुठलं सेक्शन लावून तेवढंच सांग. मी दोघा जणांना व्यापाऱ्यांना पकडून आणलेला आहे, कुठलं सेक्शन लाव ते सांगा. देवेंद्र फडणवीसने फोन आपटला आणि त्याला सांगितलं तुला जे करायचं असेल ते. त्यांना कायदाच नाही, तरतूदच नाही, कायदा नाही, तरतूद नाही, तर त्या व्यापाऱ्यावरती केस कशी होणार? हे नुसतं जुमलेबाजीचं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या. हे जुमलेबाजीचं सरकार आहे आणि हे जुमलेबाजीचं सरकार असल्यामुळे आपल्याला न्याय मिळणार नाही. हे न्याय न देणारं सरकार जे आहे त्याला उलटून टाका, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी. मित्रो.